ग्रामसेवकाच्या हलगर्जीपणा विरोधात शिवसेना शिंदे गटाचे आंदोलन, तात्काळ कारवाईची मागणी. धुळे तालुक्यातील शिरूड येथील ग्रामसेवक कामात हलगर्जीपणा करत असून गावात सातत्यानं गैरहजर राहत असल्याचा आरोप करत शिवसेना शिंदे गटानं गटविकास अधिकाऱ्यांकडे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी पंचायत समिती कार्यालयात निदर्शने करण्यात आली. संबंधित ग्रामसेवक नागरिकांशी गैरवर्तन करत असल्यानं घरकुल व सिंचन विहिरींसारख्या योजनांचे अनुदान रखडल्याचं आंदोलकांनी निवेदनात म्हटलंय. 15 दिवसांपूर्वी तक्रार करूनही आणि गटविकास अधिकाऱ्यांच्या पाहणीत ग्रामसेवक गैरहजर आढळूनही कारवाई न झाल्यानं कार्यकर्ते आक्रमक झाले होते. अखेर गट विकास अधिकाऱ्यांनी शिरूडसाठी तात्काळ नवीन ग्रामसेवक देण्याचे, संबंधित ग्रामसेवक अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास शिवसेना स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
बोला.
या ठिकाणी शिरूरचे सरपंच नाना मोरे व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांनी गेल्या 15 दिवसापूर्वी आदरणीय गटविकास अधिकारी साहेबांना ग्रामसेवकच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं होतं की ग्रामसेवक गावात येत नाही, गावामध्ये काम करत नाही आणि दारू पिऊन धिंगाणा घालतो. अशा पद्धतीचं निवेदन दिल्यानंतर आदरणीय गटविकास अधिकारी चौधरी साहेब त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी ग्रामसेवक आढळून आले नाही आणि त्या संदर्भामध्ये शेरा देखील BDO साहेबांनी दिला, परंतु तरी देखील 15 दिवस झाल्यानंतर देखील BDO साहेबांनी त्या ठिकाणी कारवाई केली नसल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने आदरणीय BDO साहेबांच्या कॅबिनमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन केलं आणि त्यानंतर BDOंनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही आजच्या आज उद्याच्या उद्या नवीन ग्रामसेवक तुम्हाला देतो आणि त्या संबंधित ग्रामसेवकावर आम्ही कारवाई करतो, अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलं. आणि त्यानंतर काल शिरूर येथील ग्रामस्थ ज्यांचे घरकुलाचे पैसे निघत नव्हते, ज्यांचे सिंचन विहिरीचे पैसे निघत नव्हते, असे सर्व ग्रामस्थ शिरूर चौफुलीवर धावून गेले ग्रामसेवकवर. ग्रामसेवकाने शिरूर चौफुलीवर पंचायत मांडली आणि त्या ठिकाणी तो देखील व्हिडिओ गावामध्ये सोशल मीडियामध्ये फिरला आहे. अशा पद्धतीने ग्रामसेवक जर का चुकीचं वागत असतील आणि अधिकारी लोक जर त्यांना खतपाणी घालत असतील तर त्या ठिकाणी गटविकास अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी केली आहे. लवकरात लवकर कारवाई झाली तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.